जालना जिल्ह्यात राजूर गणपती, जालना जिल्ह्यात राजूर गणपती, सर्व दूर दूर पसरली ख्याती, सर्व दूर दूर पसरली ख्याती. दर्शनाची ओढ लई, भक्त चालती पायी पायी, झळकतो कळस लांबून, भक्त चालती थांबून थांबून, भक्त चालती थांबून थांबून. एकामेका सांगती महती, एकामेका सांगती महती. जालना जिल्ह्यात राजूर गणपती, जालना जिल्ह्यात राजूर गणपती. सर्व दूर दूर पसरली ख्याती, सर्व दूर दूर पसरली ख्याती. भक्त रात्रीचे निघती वारीला, थकले पाय उभे राहते बारीला, थकले पाय उभे राहते बारीला. व्हावे दर्शन इच्छा साऱ्यांची, व्हावे दर्शन इच्छा साऱ्यांची, नाही चिंता ऊन वाऱ्याची. किती किती सांगू यात्रेची महती, किती किती सांगू यात्रेची महती. जालना जिल्ह्यात राजूर गणपती, जालना जिल्ह्यात राजूर गणपती. आले मंदिर नमस्कार करीते, आले मंदिर नमस्कार करीते, दिशे मैरप डोळ्यात भरते, दिशे मैरप डोळ्यात भरते. ह्या देवळाच्या पायऱ्या शंभर, ह्या देवळाच्या पायऱ्या शंभर, साऱ्या देवात आहे एक नंबर, साऱ्या देवात आहे एक नंबर. किती किती पावन इथली माती, किती किती पावन इथली माती. जालना जिल्ह्यात राजूर गणपती, जालना जिल्ह्यात राजूर गणपती. सर्व दूर दूर पसरली ख्याती, सर्व दूर दूर पसरली ख्याती. आली चतुर्थी राजूरला जाते, आली चतुर्थी राजूरला जाते, जुडी दुर्वाची गणाला वाहते, जुडी दुर्वाची गणाला वाहते. धन्य धन्य झाले मूर्ती पाहून, धन्य धन्य झाले मूर्ती पाहून, झाले समाधान दर्शन घेऊन. किती किती सुंदर परिसर भोवती, किती किती सुंदर परिसर भोवती. जालना जिल्ह्यात राजूर गणपती, जालना जिल्ह्यात राजूर गणपती. सर्व दूर दूर पसरली ख्याती, सर्व दूर दूर पसरली ख्याती. उजळला गाभारा दिव्यांनी, आरती चाले भक्ती भावानी. उजळला गाभारा दिव्यांनी, आरती चाले भक्ती भावानी. हा देव नवसाला पावतो, भक्ताच्या हाकेला धावतो. हा देव नवसाला पावतो, भक्ताच्या हाकेला धावतो. एकदा पाहुनी घ्यावी प्रचिती, एकदा पाहुनी घ्यावी प्रचिती. जालना जिल्ह्यात राजूर गणपती, जालना जिल्ह्यात राजूर गणपती. सर्व दूर दूर पसरली ख्याती, सर्व दूर दूर पसरली ख्याती. नाही चिंता राजूरला जाण्याची, नाही चिंता राजूरला जाण्याची. होते सोय फराळ पाण्याची, होते सोय फराळ पाण्याची. सेवाभावी करीती सर्व सेवा, सेवाभावी करीती सर्व सेवा. त्या सगळ्यांना सुखात ठेवी देवा, त्या सगळ्यांना सुखात ठेवी देवा. हेच मागणे मागते तुझ पाशी, हेच मागणे मागते तुझ पाशी. जालना जिल्ह्यात राजूर गणपती, जालना जिल्ह्यात राजूर गणपती. सर्व दूर दूर पसरली ख्याती, सर्व दूर दूर पसरली ख्याती.